नमस्कार, मी माधुरी खांडेकर शब्दकौमुदीच्या कविता काळजात घुसली या उपक्रमात आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. यामध्ये प्रथम मी MANGESH PADGAONKAR यांची एक कविता सादर करते आणि यानंतर माझी एक स्वलिखित कविता सादर करते. तर MANGESH PADGAONKARांची ही कविता ऐका. तिने बेचैन होताना कळ्यांनी श्वास टाकावे. तिने बेचैन होताना कळ्यांनी श्वास टाकावे. तिने होकार देताना जीवाचे चांदणे व्हावे. तिने बेचैन होताना कळ्यांनी श्वास टाकावे. तिने होकार देताना जीवाचे चांदणे व्हावे. किती मोजू तऱ्हा आता तिच्या त्या वार करण्याच्या. किती मोजू तऱ्हा आता तिच्या त्या वार करण्याच्या. तिच्या हाती कट्यारीने सुखाचे खेळणे व्हावे. तिने बेचैन होताना कळ्यांनी श्वास टाकावे. तिच्या डोळ्यातले पक्षी फुलांचे सोबती होते. तिच्या डोळ्यातले पक्षी फुलांचे सोबती होते. कितीदा रंग स्वप्नांचे निजेवर सांडणे व्हावे. तिने बेचैन होताना कळ्यांनी श्वास टाकावे. अशी एक सुंदर रचना झाल्यावर मी माझी एक स्वरचित कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे बालपण. रम्य बालपण कधी संपले कळले नाही जरी. रम्य बालपण कधी संपले कळले नाही जरी. स्मृती तयांच्या कायम जपल्या हृदयामध्ये तरी. चांदोबाच्या गोष्टी ऐकत झोप गाढ यायची. चांदोबाच्या गोष्टी ऐकत झोप गाढ यायची. झुक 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 अगीन गाडी गाणी ऐकायची.
रम्य बालपण कधी संपले कळले नाही जरी. वरण भात मेथकूट पापड आजी भरवायची. वरण भात मेथकूट पापड आजी भरवायची. आत्या काकू प्रेमाने अंघोळीला न्यायची. स्पर्श रेशमी मऊ मुलायम सांगा विसरू कशी. स्पर्श रेशमी मऊ मुलायम सांगा विसरू कशी. आईच्या हाताची होती डोक्याला तर उशी. रम्य बालपण कधी संपले कळले नाही जरी. उजाडताना ऐकू यायचे वासुदेव गायचा. उजाडताना ऐकू यायचे वासुदेव गायचा. संध्याकाळी शुभंकरोतीचा स्वर गुंजायचा. असे बालपण पुन्हा कधीही लाभणार का कुठे. असे बालपण पुन्हा कधीही लाभणार का कुठे. सुवर्ण क्षण हृदयी जपले तर चुकले सांगा कुठे. रम्य बालपण कधी संपले कळले नाही जरी. स्मृती तयांच्या कायम जपल्या हृदयामध्ये जरी. शब्दकौमुदीने आज मला इथे सादरीकरणाची संधी दिली याबद्दल सर्व कमिटीचे मी मनापासून धन्यवाद मानते.